नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी आली म्हणजे दिवाळीचा मुख्य दिवस लक्ष्मीपूजन हे कुठल्या मुहूर्तावर करायचे, तसेच लक्ष्मीपूजन करण्यासाठी लागणारे साहित्य आणि त्याचबरोबर लक्ष्मीपूजन करण्याची योग्य पद्धत कोणती हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम आपल्याला घर स्वच्छ झाडून घ्यायचे आहे, पुसून घ्यायचे आहे. त्यानंतर दारासमोर छोटीशी रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर प्रदोष काळामध्ये आपल्याला अशी पूजा मांडणी करून घ्यायची आहे चौरंगावरती. तुम्ही इथे बघू शकता मी पूजा मांडलेली आहे. सर्वप्रथम आपल्याला कलश पूजा मांडायची आहे. त्या खाली आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती आपल्याला कलश तांब्या, त्यावरती नारळ, तसेच आपल्याला तांब्यावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही इथे लक्ष्मीचा फोटो पण घेऊ शकता, पण लक्ष्मीचा फोटो असा हवा की त्यामध्ये लक्ष्मी कमळामध्ये बसलेली पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न राहू शकते. त्यानंतर आपल्याला धने तसेच पानावरती सुपारी, हळद कोंब आणि बदाम मांडून घ्यायचे आहेत. आपल्याला अशा प्रकारे इथे पूजा मांडून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला खाली मी इथे लक्ष्मीअष्टक काढलेलं आहे रांगोळीने. तसेच आपल्याला झाडूची पण पूजा करायची आहे या दिवशी. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पूजा मांडणी केल्यानंतर आपण इथे पूजेला सुरुवात करू. त्यानंतर आपल्याला इथे लक्ष्मीची सर्वप्रथम पूजा करून घ्यायची आहे, अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ पुसून लक्ष्मीला इथे स्थानापन्न करून घ्यायचं आहे तांदळावरती. त्यानंतर आपल्याला त्याला हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. नंतर आपण जे आपल्याकडे कॉईन्स असतात, सिक्के असतात, त्यांची आपल्याला इथे पूजा करून घ्यायची आहे. त्यांना पण आपल्याला हळद कुंकू वाहून पाया पडायचं आहे. त्यानंतर आपण इथे बघू शकता मी इथे आपल्याला कुबेरची पण पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे कुबेरची मूर्ती नसेल तर तुम्ही कुबेरच्या फोटोची पण पूजा करू शकता, जेणेकरून आपल्यावरती कुबेरचा पण वास असू शकतो. त्यांना पण आपल्याला हळदी कुंकू लावून त्याची पूजा करून घ्यायची आहे. त्यांना पण आपल्याला तांदळावरती स्थानापन्न करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे जर झाडू असेल घरामध्ये, झाडू या दिवशी नक्की विकत घ्यायचा, कारण झाडू घेतल्याने असं म्हणतात की झाडू हा लक्ष्मी असतो आपल्या घराची. त्यामुळे झाडूची पूजा केल्याने या दिवशी आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदत राहते कंटिन्यू. झाडूनंतर आपल्याला इथे मधाची पूजा करायची आहे. इथे बघा मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मध लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य तुम्ही पेढा, सोनपापडी किंवा तुमच्याकडे जे काही फराळाचं केलेलं आहे लाडू वगैरे त्याचा पण दाखवू शकता. त्यानंतर सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे लक्ष्मीची आरती आपल्याला करून घ्यायची आहे. तुम्हाला आरती येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावू शकता आरती. आरती करून झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे पूजा मांडून घ्यायची आहे. सगळ्यांना आरती द्यायची आहे, नैवेद्य सगळ्यांना खाऊ घालायचा आहे आणि घरामध्ये शांततेमध्ये लक्ष्मी पूजन किंवा दिवाळी आपल्याला इथे पार पाडायची आहे. असं म्हणतात की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी माता धरतीवरती वास करतात, त्यामुळे आपले घर स्वच्छ ठेवणे किंवा घरामध्ये शांततेने पूजा करणे, सगळेजण आनंदामध्ये राहणे हे खूप गरजेचे असते त्या दिवशी.